नमस्कार मी पंजाब डग शेतकऱ्यासाठी अंदाज सांगणार आहे नऊ दहा तारखेला परत एकदा ढगाळ वातावरण येणार आहे म्हणून हा अंदाज लागतो याचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा चौदा तारखेपर्यंत म्हणजे चौदा एप्रिल पर्यंत तुम्ही तुमचं कांदा काढा झाकून द्हा, कां, ठेवा त्याच्यानंतर हळदी देखील आता उद्यापासून शिजवायला काही करत हरकत नाही पण चौदा तारखेला मात्र झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये आता याच्यानंतर चौदा पंधरा सोळा एप्रिल दरम्यान परत एकदा असंच वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे हे अंदाज फक्त पूर्वकल्पना म्हणून देत आहे मात्र उन्हाचा पारा मात्र बेचाळीस अंशापर्यंत बेचाळीस पर्यंत जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आणि नऊ दहा नऊ आणि दहा एप्रिलला एकदा परत ढगाळ वातावरण राहणार आहे मात्र चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान परत एकदा राज्यात वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणून हे पूर्वकल्पना म्हणून आत देत आहे परत अंदाज उद्याचे लगेच येणार आहे पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्यापासून हवामान कोरडं होणार आहे आता अवकाळी पाऊस काय येणार नाही फक्त सांगायचं झालं तर म्हणजे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये सध्या प म्हणजे यानंतर मध्ये पाच सहा नंतर पाच सहा सात एप्रिलला पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं काय होईल आंध्र प्रदेश कर्ना तामिळनाडू कर्नाटकच्या ह्या सीमालगतचे जे भाग आहेत समजा आपले मा महाराष्ट्रातले मग त्याच्यामध्ये येईल उदगीर लातूर सोलापूर त्याच्यानंतर जत सांगली कोल्हापूर ह्या पट्ट्यात मात्र थोडं वातावरण थोडं खराबच राहणार म्हणजे पाच सहा सात एप्रिलला ढगाळ देखील राहणार आहे आणि तिकडे कर्नाटकला पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे थोडंफार तिकडे कमी जास्त प्रमाणात थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे पण आपल्या महाराष्ट्रामध्ये मा त्याच्यानंतर इकडं जर भाग बघितल्या उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ इकडे मग आता उद्यापासून हवामान कोरडं होणार आहे म्हणून हा अंदाज लागतो मात्र चौदा तारखेच्या नंतर चौदा पंधरा सोळाला मला परत एकदा वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा अचानक वातावरणाबद्दल झाला तर लगेच एक मिश्र दिला जाईल धन्यवाद